नमस्कार, श्री Swami Samarth. तेरा मार्च दोन हजार पंचवीसला होलिका दहनाचा कार्यक्रम असणार आहे. होलिका दहन हा दिवस आपल्या आयुष्यातली वाईट गोष्टींची होळी करण्याचा आहे, दहन करण्याचा आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, होलिका दहन कोणी करू नये किंवा होलिका दहन करत असताना कोणी बघू नये? होलिका दहनाचा कार्यक्रम, होलिका दहनाची विधी कोणी करावी हे आपल्याला माहिती आहे, पण कोणी करू नये त्याचीच माहिती घेऊया. सर्वप्रथम नवविवाहित स्त्रीने तिच्या पहिल्या होळीला होलिकेचं दहन पाहू नये. ज्या मुलीचं नवीन लग्न झालं आहे तिने होलिका दहन पाहू नये. दोन, होलिका दहन हा मृत्यू आणि लग्नानंतरचा विधी आहे, म्हणूनच नवविवाहित स्त्रीने होलिका दहन पाहू नये. होलिका दहन गरोदर महिलांनीसुद्धा पाहू नये असं म्हटलं जातं. जिच्या गर्भाशयात सुरुवातीलाच एक गर्भ तयार झाला आहे, म्हणून गर्भावस्थेत होलिका दहन पाहू नये. जर तुम्ही गर्भावस्थेत किंवा गर्भधारणेदरम्यान अशा ठिकाणी भेट दिली तर आपल्या मुलांवर वाईट परिणाम, विपरीत परिणाम होतात असं म्हटलं जातं. नवजात बाळाला मांडीवर घेऊन होलिका दहन करू नये, कारण असे म्हटल्याने नवजात बाळांनासुद्धा नकारात्मक गोष्टीचा धोका असतो असं म्हटलं गेलं आहे. म्हणून तुमच्या नवीन बाळाला घेऊन तुम्हाला होलिका दहन बघायचं नाही आहे, त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मग आता प्रश्न येईल, होळीच्या दर्शनाला नवजात बाळालासुद्धा घेऊन जाऊ नका, याचेसुद्धा नकारात्मक परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. होलिका दहन सासू आणि सुनेने एकत्र पाहू नये असे शास्त्रशुद्ध सांगितलं आहे, कारण हे शास्त्रात विरुद्ध भास आहे असं म्हटलं जातं. म्हणून होलिका दहन सासू सुनेने एकत्र पाहू नये. सुरुवातीला सासूबाईंनी जाऊन होळीची पूजा करावी, त्याच्यानंतर सूनबाईंनी जाऊन होळीची पूजा करावी. दोघींनी एकत्रित होलिका दहन पाहू नये किंवा करूसुद्धा नये.
फक्त मुले असलेल्या पुरुषांनीच होलिका दहन पाहू नये. ज्यांच्या जागी कुटुंबातील इतर सदस्य पूजा करू शकता. ज्या पुरुषांना मुले आहे, मुलं बाळं आहे, त्यांनी होलिका दहन पाहू नये. कुटुंबातील इतरांनी होळीची पूजा करावी. शेवटचं, या सगळ्यांशिवाय तुम्ही नुकतेच नवीन घरात राहायला गेले असाल, म्हणजेच काय, नवीन घरात जर तुमचा वास्तू वास्तुशांती झाली असेल, तुम्ही नवीन घरात राहायला गेले असाल तर तुम्ही होलिका दहन पाहू नये. कारण होलिका दहन ही एक प्रक्रिया आहे. याच्यामध्ये आपल्याला दहन करायचं असतं. त्या दहनामध्ये कुठल्याही शुभ कार्यासाठी आपल्या आयुष्यातली नकारात्मकता टाकण्याचा हा दिवस असतो. म्हणून होलिका दहन करत असताना या विशिष्ट बाबींचा आपण लक्षात घेणं, त्यांची तंतोतंत पालन करणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या त्या महत्त्वाच्या गोष्टी की स्त्रियांनी, गर्भवती स्त्रियांनी, नवीन लग्न झालेल्या जोडप्यांनी, सासू आणि सुनेने एकत्रित होलिकेची पूजा करू नये. जे काही नियम सांगितले आहे आणि त्याचे काय विपरीत परिणाम तुम्हाला भोगायला मिळतील त्याचंसुद्धा माहिती दिली आली आहे. तर व्हिडिओ आवडला, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचाल. ओम नमः शिवाय.